सावरगाव गणेशनगर हिंगेमळा येथे श्री गणेश मंदिराचा पंचवीसावा वर्धापन दिन त्यानिमित्तानं अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होत आहे. या सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचं हरिकीर्तन संपन्न होत आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा. दररोज कीर्तन संपन्न झाल्यानंतर सर्वांसाठी महाप्रसादाचं नियोजन केलंय. शनिवार दिनांक दहा मे रोजी काल्याच्या कीर्तनानं सप्ताहाची सांगता होणार आहे. या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं गणेशनगर हिंगेमळ्यातील सर्व पुणेकर आणि मुंबईकर मोठ्या संख्येनं उपस्थित आहे, अशी माहिती गणेश मित्र मंडळ हिंगेमळा येथील मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळानं दिली आहे.
एक चाल म्हणा पाहिजे अशी सुंदर गायक आहे तुम्ही फार चांगले.
सर्वच मंडळींनी एकत्रित येऊन या ठिकाणी गणेशाची स्थापना.
पुंडलिक.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.